शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज तीन ऑगस्ट, आपण आजचा हवामान अंदाज पाहूयात. आज महाराष्ट्रात दिवसभर बहुतांश जिल्ह्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी हलका मध्यम पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. पण आज आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड या विभागात हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. आणि उद्या पाच ऑगस्टला या जिल्ह्यात मराठवाड्यात संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूरचा काही भाग, परभणी, हिंगोली या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज उद्या तुरळक प्रमाणात बनत आहे. यानंतर आजची परिस्थिती सातारा, सांगली, कोल्हापूर पाहिली तर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या ठिकाणी देखील विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यात आज जोरदार पावसाचा अंदाज भाग बदलत पाहायला मिळणार आहे. पण आजचा हा पाऊस भाग बदलत आहे, पण उद्यापासून विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. उद्याच्या पावसात काही ठिकाणी पावसाचा जोर असाच राहील. तर मित्रांनो, प्रत्येक हवामानाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.